नमस्कार मित्रांनो, maharashtrache krushimantri Dattatreya Bharani यांनी शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी दिली आहे. तर यांनी काय काय बातम्या दिलेल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी त्यांना सांगितलेले आहे, मे, जून, जुलै ते सप्टेंबर या कालावधीत राज्यातील तेहतीस जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत बावीसशे पन्नास कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यातील शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी काम सुरू आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू केल्या जाणार आहेत. कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी कर्मचाऱ्यांनी एका दिवसाचा सहा कोटी सतरा लाख पन्नास हजार रुपये हा पगार माननीय मुख्यमंत्री सहायता निधीस देण्याचा निर्णय घेतला घेतला अस असल्याचे मंत्रालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत कृषिमंत्री Dattatreya Bharani यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना, दुष्काळांना मदत व्हावं म्हणून कृषी विभागाचे सर्व अधिकारी सर्वांनी मिळून सहा कोटी सतरा लाख पन्नास हजार रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा केले आहेत. तर या ठिकाणी दुसरी एक खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे. पिकाची पेरणी ते विक्री ही प्रक्रिया प्रक्रिया अधिक सुलभ व समन्वय होण्यासाठी कृषी आणि पणन विभागाची आज संयुक्त बैठक मंत्रालयात पार पडली. यात पणन व कृषी विभागातील विविध प्रकल्पांच्या कामाच्या समन्वयासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पिकाची पेरणी ते विक्री ही प्रक्रिया अधिक सुलभ होण्यासाठी कृषी पणन विभागाचे कृषी दलाची स्थापना करण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांनी कोणत्या पिकाची पेरणी करावी जेणेकरून पिकाला विक्री विक्री पश्चात अधिक भाव मिळेल, हवामान अंदाज, शेतमालाची विक्री हे सर्व मार्गदर्शन करावे. यासाठी पीक काढणी मार्गदर्शन अधिकारी यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, कोणत्या हंगामामध्ये कोणते पीक घ्यायचं आहे यांच्यासाठी नवीन अधिकाऱ्याची नियुक्ती होणार आहे. त्यांच्यासोबत स्मार्ट प्रकल्पांतर्गत भागीदारीतून उभारण्यात येणाऱ्या गोदामाची कामे वेळेत पूर्ण करणे, समुदाय आधारित संस्थांना भागीदारी माध्यमातून विकेंद्रित गोदाम उभारणे, तसेच समृद्धी महामार्ग ॲग्रो लॉजिस्टिक पार्क उभारण्यासंदर्भात कृषी विभागाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येणार आहे.
तर या ठिकाणी आता खूप महत्त्वाची माहिती आहे, ती म्हणजे आज मंत्रालयात दालनात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. भारतीय किसान संघाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्राद्वारे एकावन्न मागण्या शासन जबाबदारी मांडल्या. या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात अधिकाधिक नुकसान भरपाई जमा करण्यात यावी. सोयाबीन, उडीद, मूग इत्यादी पिकांसाठी खरेदी केंद्र पंधरा ऑक्टोबर ते एकतीस मार्चपर्यंत सुरू ठेवावे. खरेदी केंद्र वाढवावी. ई पीक पाहणीचा कालावधी खरीप हंगामासाठी तीस जून ते तीस सप्टेंबर असावा, रब्बीसाठी एक नोव्हेंबर ते एकतीस मार्चपर्यंत असावा, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यावेळी भारतीय किसान संघाच्या पदाधिकाऱ्यांनी मांडलेल्या सर्व मागण्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्या व त्यावर सकारात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा देऊ असा विश्वास दिला. तर मित्रांनो, कृषी अधिकारी, कृषी मंत्री यांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.